दिवाळीच्या फराळामध्ये जर चकली करायचा जर वेळ मिळाला नाही किंवा आता चकल्या करून चकल्या संपल्या, अशा वेळेला आपण काय करायचं, भाजणी न करता तुम्हाला इन्स्टंट चकली करून दाखवणार आहे. ही इन्स्टंट चकली अतिशय 10 मिनिटांमध्ये होते आणि याला वेळ जास्त लागत नाही, पटकन होते आणि तितक्याच चांगल्यासुद्धा होतात. ह्या कोणी म्हणणारसुद्धा नाही का आपण भाजणीची चकली केली बा. बिन भाजणीची चकलीसुद्धा अतिशय सुंदर आणि कुरकुरीत काटेदार अशी ही चकली होते. आणि ही चकली करायसाठी फार वेळ तर लागणारच नाही, पण मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्याला प्रमाण किती घ्यायचं आहे. चला आता कोणताही वेळ न करता आपण रेसिपीला पटकन सुरुवात करू. सर्वप्रथम आपल्याला काय घ्यायचं आहे, तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता तांदळाचं पीठ कोणत्याही एका वाटीने तुम्ही मोजा, पण मी इथे 4 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एका आपल्या मोठ्या भांड्यामध्येच आपल्याला घ्यायचं आहे. आता 4 वाटी आपण तांदळाचं पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 वाटी डाळिया घ्यायचा आहे. जो आपण चिवड्यामध्ये टाकतो ना, फुटाणे असतात ना ते, तो डाळिया आपल्याला 1 वाटी घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला मिक्सरवर बारीक असं करून घ्यायचं आहे. आता बारीक झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठही गाळून घ्यायचं आणि आपलं हे पीठसुद्धा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जे जाडसर असे कण असतात ना, ते कण आपल्याला काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही परत पीठ बारीक करू शकता. आता बघा थोडंसंच राहिलेलं आहे, हा कोणत्याही उपयोगमध्ये मी याचा उपयोग करणार आहे. हे मात्र आपल्याला याच्यामध्ये टाकायचं नाही. आता त्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे. आता तिखट इथे मी 1 चमचा तिखट घेतलेला आहे किंवा तुम्ही आवडीनुसार जास्तसुद्धा त्यामध्ये तिखट घेऊ शकता. थोडीशी हळद टाकायची, 1 चमचा आपल्याला धने पावडर टाकायचा आहे आणि 1 चमचा आपल्याला त्यामध्ये जिरेसुद्धा, जिऱ्याची पूड तीसुद्धा आपल्याला टाकायची आहे. आता इथे तिळाचा वापर केलेला आहे. तीळ मी 3 चमचे तीळ घेतलेले आहे. तीळ जास्त असले तरी काही हरकत नाही. मी 3 चमचे इथे तीळ घ्यायचे पांढरे आणि थोडंसं आपल्याला काश्मीरी तिखट त्यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आता याच्यामध्ये तुम्हाला तिखट करायचे असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण त्यामध्ये वाढवू शकता, पण सुरुवातीला मी थोडंच टाकलेलं आहे. कडकडीत 4 ते 5 चमचे आपल्याला कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि ते तेल आपल्याला या पिठामध्ये टाकायचं आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याने करायचं कारण गरम असल्यामुळे, मग नंतर आपल्याला आता मी एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करत आहे कारण त्यामध्ये मला पीठ भिजवता येणार नाही, म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढलेलं आहे.
आणि हाताने मात्र एकसारखं चोळून घ्यायचं. तिखट मला थोडं कमी वाटतं तर मी परत त्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. आणि एकसारखं पीठ केल्यानंतर त्याची आपल्याला मुठी वळून घ्यायची आहे. अशी मुठी वळली की समजायचं का आपलं मस्त पीठ वाढलेलं आहे. आता इथे गरम पाणी घ्यायचं आपल्याला, गरम पाण्यानेच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एकदम पाणी टाकायचं नाही. कमी जास्त आपल्याला 1.5 ते 1.75 वाटी इथे पाणी लागेल. आणि असं पीठ भिजून घ्यायचं आणि थोडा वेळ आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. नंतर काय घ्यायचं, थोडासा उंडा काढून घ्यायचा आणि आपल्याला एका ताटावर चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत चकलीचा जो साचा असतो ना त्याला तेल लावायचं आणि आपल्याला तो उंडा त्यामध्ये टाकायचा आहे. चांगला दाबून घ्यायचा. नंतर आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहे. आता मी इथे ताटामध्येच पाडून घेणार आहे, तुम्ही प्लेटमध्ये पाडून घेऊ शकता. बघा मस्त अशी काटेरी अशी चकली आपली झालेली आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला मस्त पॅक करून घ्यायचं आहे. आता एका साईडला तेल गरम करून घ्यायचं आणि मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला ही चकली मस्त तळून घ्यायची आहे. बघा ही इन्स्टंट अशी चकली आहे, तुम्ही केव्हाही करू शकता. असं नाही की आपण दिवाळीलाच चकल्या केल्या पाहिजे, तुम्ही इतर वेळेससुद्धा ही चकली करू शकता. आणि 10 मिनिटामध्ये होणारी ही चकली आहे आणि दोन्ही साहित्य आपल्याकडे असतातच. मस्त आपली कुरकुरी छान अशी चकली झालेली आहे. बघा मस्त काटेसुद्धा आलेले आहे आणि अशी कुरकुरीत झालेली आहे. चला मग आता दिवाळी तर झालेली आहे, पण दिवाळी झाल्यानंतर आपल्याला चकली खाण्याची खूप आठवण येते. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. मस्त का आनंदी राहा.